मी आज इथे एक महत्वाची गोष्ट सांगतोय. इलेक्शन कमिशन हे सरकारचं दलाल म्हणून काम करत आहे, सरकारचं दलाल. बिहारमध्ये अचानक इलेक्टोरल रोल रिफॉर्मची हे सुरू केली. दोन हजार तीन साली इलेक्टोरल रोल रिफॉर्म्स केले होते. बिहारच्या निवडणुका तीन महिन्यावर आहेत. आता गरज काय होती इलेक्टोरल रोल रिफॉर्म्सची? कुठल्याही परिस्थितीत बीजेपीला जिंकून द्यायचं आहे. काय करायचं तर मग मतं कापायला सुरुवात करा, मतं जी नाही आहे ती टाकायला सुरुवात करा. आणि काम कोण करतं? Election commission. मी अत्यंत जबाबदारीने हे सांगतोय की इलेक्शन कमिशन हे सरकारचं दलाल म्हणून काम करत आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जी इलेक्शन कमिशनची कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन केली होती, संविधानिक अधिकार दिले होते, संविधानाच्या माध्यमातून इलेक्शन कमिशनला स्वतंत्र अस्तित्व दिलं होतं, संपलं. महाराष्ट्रामध्ये प्रभाग रचना केली जाणार आहे. ही प्रभाग रचना त्या त्या जिल्ह्यातले जे दादा मंत्री आहेत ते स्वतःच्या सोयीप्रमाणे करणार आहेत. कसल्या कशाला घेता निवडणुका? नाटकं, ही नाटकं आहेत, नाटकं. विरोधी पक्षाला तुम्ही असे हरवू शकत नाही, मग असे हरवा. त्यामुळे निवडणूक आयोग हे थोतांड आहे, थोतांड. निवडणूक आयोगाने आपला कणा हरवलेला आहे. मी स्वतः याबाबत निवडणूक आयोगाकडे तक्रार केलेली आहे. आणि बिहारचं उदाहरण तर स्पष्ट आहे की पुढच्या निवडणुका या कुठल्याही स्वातंत्र्य निवडणुका नसतील, त्या केंद्रातलं सरकार आणि निवडणूक आयोग हे संयुक्त विद्यमाने लढवतील, त्यांची युती झालेली असेल.